नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sandip Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. त्यासोबत असे जे शेतकरी आहेत ज्यांनी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या काही मुलाखती ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर ही जी बाग, हा केळीचा घड आणि हे दोघे भाऊ जे आहेत ते जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील हिवरखेडा बुद्रुक ह्या गावातले शेतकरी आहेत. चौधरी बंधू आहेत, मुकेश विलास चौधरी आणि तुमचं नाव
नरेंद्र विलास
नरेंद्र विलास चौधरी.
नरेंद्र विलास चौधरी. हे दोघे चौधरी बंधू यांनी Banana House टिश्यू कल्चरची माझ्या मते एक 8 महिन्यापूर्वी रोपांचं प्लांटेशन इथं केलं होतं.
लागवड,
आणि ह्या 8 महिन्यामध्ये काय काय गोष्टी घडल्या किंवा ह्या 8 महिन्यात काय प्रयत्न केलेले आहेत किंवा ह्या 8 महिन्यामधला ह्यांचा काय अनुभव आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. मुकेश भाऊ, तुमचं पूर्ण नाव, इथला पत्ता आणि थोडीशी कौटुंबिक माहिती सांगा. किती भाऊ, तुम्ही काय करता, व्यवसाय काय?
मी मुकेश विलास चौधरी, राहणार हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
मोठ्याने बोला. बरं, एकूण क्षेत्र किती आपल्याकडं?
आमच्याजवळ टोटल एकूण 27 एकर क्षेत्र आहे. आम्ही
27 एकर. मग हे तुमचं फक्त शेतीच व्यवसाय का दुसरा आणखीन काय बिझनेस आहेत बाकी?
नाही, शेती.
शेती आणि ट्रॅक्टरचा व्यवसाय.
शेती, ट्रॅक्टरचा व्यवसाय. बरं, ही जी आता 27 एकर क्षेत्र आहे आपल्याकडं, ह्याच्यात आजच्या घडीला किंवा आजच्या दिवशी कुठली कुठली पिकं उभी आहेत?
आता तूर आहे, ज्वारी, केळी आणि निंबू.
तूर, ज्वारी, केळी, लिंबू. म्हणजे कागदी लिंबू आहे का?
हां,
ते
हो, कागदी.
कागदी.
आता किती वर्ष झाले लावलेले?
त्याला 2 वर्ष.
2 वर्ष कंप्लीट झालेले.
बरं, आणि आता ह्याची फळधारणा कधी चालू होणार?
त्याला 3.5 ते 4 वर्षानंतर फळधारणा चालू होईल.
मला वाटतं तुमच्या एरियात एवढी बागा आहेत का लिंबाच्या?
होत्या, पण आता काढून टाकल्या, पण आहे
हां, आहे.
बाहेर
5-7 शेतकरी आहेत निंबूवाले.
बरं, तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये ही जी क्षेत्र आहे केळीचं आपलं, तर हे क्षेत्र किती एकराचं आहे?
5 एकर.
म्हणजे आत्ता बनाना हाऊसची जी आपण 8 महिन्यापूर्वी लावली ती 5 एकर आहे.
5 एकर.
ह्या 5 एकर क्षेत्रात ह्याच्या आधी ह्यात काय पीक होतं आणि कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगायचं.
याच्या आधी तूर लागवड केलेली होती आम्ही.
ह्याच्यात तूर होती.
तूर होती.
बर,
तूरचं शेत नांगरून पडू दिलं, रोटर मारला सऱ्या.
किती दिवस पडू दिलं तरी?
त्याला साधारण 15 ते 20 दिवस पडू दिलं होतं.
तरी ते 20
बर बर.
नंतर रोटो केलं.
हम्म.
रोटो केल्यानंतर आम्ही सण लागवड करून घेतलं अगोदर. बेड पाडल्यानंतर सण लागवड केली.
बरोबर. हम्म.
ती फक्त आम्ही पश्चिम बाजूला टाकला, एकच बाजू सण टाकला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर रोपांची जी लागवड केली तर 28-29 एप्रिलला आम्ही लागवड केलेली.
हम्म. बर.
2 दिवस संध्याकाळी संध्याकाळी
हो
फुल टेम्परेचरमध्ये
हो, फुल टेम्परेचरमध्ये
संध्याकाळी
दररोज संध्याकाळी किती दिवस लागवड चालू होती?
2
2 दिवस 2 दिवस.
2 दिवसात म्हणजे एक दिवशी 4, एक दिवशी 4.
दिवस, 2 दिवस लागवड केली. 4 वाजेपासून. हो, 4001.
तर चांगल्या पद्धतीनं हे सगळं व्यवस्थापन इथं केलंय. एक गोष्ट प्रकर्षानं सांगायची मला, ज्यावेळेस यांनी लागवड केली माझ्या मते 45च्या पुढे टेम्परेचर असेल.
हो, 45, 46, 47 असं
हो,
हो.
त्याच्यात. हो.
फुल टेम्परेचर.
आणि मर किती झाली मग त्यावेळेस
मर त्यामध्ये फक्त 200 रोपं मर झाले असतील बस.
टोटल 8,000 मध्ये?
8 7,000.
7,000 200 मध्ये.
7,000 मध्ये. आणि हे जे सण जे लावला होता तर ते सोबत लावला का त्याच्या आधी लावला होता?
अगोदर लावलेला, 20 दिवस अगोदर लावला होता.
अगोदर 15 ते 20 दिवस अगोदर.
बर, मग 15 ते 20 दिवस जर अगोदर लावला तर ते त्याची हाईट काय आली होती त्यावेळेस?
2 अडीच.
त्याची 9 ते 10 इंचाची हाईट.
म्हणजे रोपाच्या हिशोबानेच थोडक्यात.
हो, रोपाच्या हिशोबाने.
बर, हे विशेष बाब आहे. नाहीतर एप्रिल म्हणजे 46-47 टेम्परेचर असल्यावर जगणं म्हणजे अवघडच आहे, एवढं सोपं नाही.
हो.
मग ती किती हार्ड झालेलं रोप असू द्या, सेकंड हार्डनिंगचं जरी रोप असलं तर एवढ्या टेम्परेचरला ते जगू शकत नाही. त्यासाठी ह्यांनी सुरुवातीलाच त्याला तीव्रता किंवा झळ्या आपण ज्याला म्हणतो, उन्हाचा वारा जो आहे तो लागू नये यासाठी दक्षता म्हणून आपलं त्याला गेलं. बाकी कुठलं ते तसलं हे टाकलं नव्हतं, काय नाही,
नाही नाही,
नाही, ग्रो कव्हर नाही,
कागद बिगद काय नाही
रोपावर
काहीच नाही.
काय नाही. तर हे सगळ्या नियोजनामध्ये ज्यावेळेस लागवड केली तर सुरुवातीला सांगा, शेत तयार करताना किंवा नंतर ना शेणखताचा वापर आपण काय केला होता का इथे?
नाही, शेणखताचा वापर केलेला.
बरं, ह्याच्या आधी पाठीमागे केला होता का मग?
हो, पाठीमागे म्हणजे त्याला 3 वर्ष अगोदर केला होता.
बरं, आता सध्या शेणखताचा वापर नाही एकदा, आणि परत कपाशी सॉरी तूर
त्याच्यावर केडी येऊन गेली होती पर एक वेळेस. हा,
तूर घेतली आहे मी.
आणि परत केळी अजून लावली.
तूर घेतली, केडी आली.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये ह्या बागेत शेणखताचा वापर पाठीमागच्या पिकांना केला होता, चालू पिकाला हा शेणखताचा वापर नाही. आणखीन एक मला प्रश्न विचारायचा, तर बऱ्यापैकी इथं शेतकऱ्यांचा एक ट्रेंड आहे की 5x5 किंवा थोडंसं आहे, तुम्ही 6-5 कसं काय केलं आणि किंवा काय तुमचा त्याच्या पाठीमागे उद्देश होता?
6 बाय 6मध्ये जसं केळीला हवा मोकळी असते आणि करप्याचं प्रमाण तिच्यामध्ये भरपूर प्रमाण कमी असतं, त्यामुळे आम्ही 5 बाय 6चे डिसिजन घेतले.
कमी हा म्हणजे वाटतं तुम्हाला, म्हणजे असं दाट केल्यामुळं थोडं करपाचा कंट्रोल व्हायला म्हणजे आवरत नाही असं वाटत असेल.
हां,
बरोबर.
त्या पद्धतीनं 6 बाय 5 अंतर ठेवलं ना, बरोबर?
सहा.
म्हणजे 1,500 एकरी रोपं बसली असतील आपले.
हां, 1500.
हां, 1500.
1500. एक जे ह्या सगळ्या व्यवस्थापनात आता पुढे येऊ आपण. एक रोपांची लागवड झाली तिथपासून आजपर्यंत रासायनिक खताचे किती डोस आपण दिलेले आहेत, किती वेळा टाकले फक्त
त्याला 2 वेळेस डोस टाकले, नंतर नडीतून फर्टिगेशन केलेलं आहे.
ड्रिपमधून? बरं, 2 वेळा फर्टिगेशन झालेलं आहे. आणि जनरली
नाही, 2 वेळा डोस टाकलेला आहे आपण आणि नंतर त्याच्यानंतर फर्टिगेशन चालू केलं आहे
दोन वेळा बेसल डोस टाकितला आहे बेडवर.
हो हो तेच की ग्रॅन्युअल फर्टिगेशन जे आहे ते 2 वेळा आणि वॉटर सोल्युबल फर्टिगेशन मग ते ड्रिपमधून सुरूच आहे, ते आजपर्यंत पण चालूच आहे.
3 महिन्यापासून.
हप्ते ते हप्ते 8 दिवस.
आता काय फवारणी घेतल्यात झाडावर आजपर्यंत काय आतापर्यंत, आणि आणखीन पुढे किती होतील?
हो, 2 फवारणी झाली आतापर्यंत. अजून 2 होतील.
2 होतील. तर एक साधारणपणे जनरली शेतकऱ्यांना समजायसाठी सांगायचं आपल्याला की क्षेत्र तर 5 एकर ना,
5 एकर.
5.
बरं, 5 एकराला एकरी खर्च जरी सांगितलं म्हणजे ह्यात खतं काय फवारण्या काय औषधं रोपं एक सरासरी पकडून एक अंदाजे असेल तुमच्या डोक्यात तर एकरी किती रुपयापर्यंतचा खर्च आला असेल आणि टोटल किती लाख रुपये खर्च?
एकरी 1 लाखापर्यंत खर्च येतो.
बरोबर,
टोटल त्याला 5 एकर क्षेत्राला 5 लाख रुपये खर्च आलेला आहे आतापर्यंत.
आत्तापर्यंत. अजून काय थोडा 5-50 हजार रुपये होईल पुढे, म्हणजे साधारणतः एक 5-5.5 लाख रुपयापर्यंतचा इथला खर्च आहे.
बस, हो बस.
आणि जनरली जर बघितलं तर चांगल्या 8-9 फण्यांची संख्या आहे. मग ते जर चांगली प्रॉपर साईज आणली तर 25च्या पुढून तुटायला काय अडचण आहे, 25-27 पर्यंत तुटायला सुद्धा, म्हणजे व्यक्तिगत. पण आता शूटिंग चालू आहे म्हणून मी काय तुम्हाला ओव्हर सांगा म्हणत नाही, तुमच्या मनापासून सांगा की बाबा साधारणतः एक 8,000 7,000
सरासरी जर म्हणलं तर 20. हो बरोबर. 7,000
7,000.
रोपातून आपल्याला काय अपेक्षित उत्पादन आहे?
उत्पादन 1000 ते 1200 क्विंटलपर्यंत येईल.
1000 ते 1200 क्विंटल.
1200 क्विंटल.
आणि ह्यातलं साधारणतः कॅल्क्युलेशन पैशात म्हणलं समजा आजच्या रेटनं जरी कॅल्क्युलेट केलं तरी पण वाढणारच आहे अजून. मी 100% सांगतो हा रेट एकदम हाय ह्याच्यातच जाणार आहे, कारण इथून पुढं शिवरात्री त्यानंतर रमजान चालू होणार आहे, त्यामुळे ते तर काय रेटमध्ये कमी येऊ शकत नाही किंवा तुम्हाला पण माहिती आहे इथून पुढं.
बरोबर बरोबर. फेब्रुवारीतच गेला, मार्चात रमजान. आजच्या रेटने जरी म्हटले साहेब तर आज 1200 ते 1300 रुपयापर्यंत रेट आहे. त्या हिशोबाने म्हटले तर त्याची 14 ते 15 लाख रुपये आरामात होते.
आरामात. हो, अशा पद्धतीनं ही बाग आहे. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक जनरली शेवटचा एक प्रश्न विचारतो, ह्या 8-9 महिन्यामध्ये निसर्गाकडनं काय प्रकोप किंवा काय त्रास झाला, एकदम पाणी जास्त किंवा ऊन जास्त किंवा असं काय आलं, वारं वादळ काय आलं, अडचणी आल्या निसर्गाकडनं काय अडचणी आल्या?
बरोबर. अडचण उन्हाळ्यातच रोप लागवड केली तेव्हाच टेम्परेचर जास्ती होतं.
नंतर बरसातमध्ये पाणीसुद्धा जास्तीच आहे, पण आमची जमीन ही निसरा होणारी आहे, त्यामुळे काही फरक पडत नाही इकडे.
हां. आणि लावताना तुम्ही बेडवर लावल्यामुळे पाणी
हो, बेडवर
बेडवर लावलेलं.
निघून गेलं असेल बऱ्यापैकी.
लागवड केलेली आहे.
खूप म्हणजे भरपूर पाणी पडलं होतं.
हो, जमीन खडकाळ मुरुम मिक्सचर आहे,
हां हां. त्यामुळे निश्चितच ती चांगली जगली, नाहीतर मग
त्यामुळे हां. आणि यावर्षी तर थंडीचा काही प्रादुर्भाव नाहीच आहे अजून.
जास्त नाही.
हां, आणि पावसाळ्यात पाण्यामुळे ते करप्याचं प्रमाण जास्त आहे इकडे.
थोडं थोडं.
हो.
तर बाकी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये निसर्गाकडून अशी जास्त काही मोठी अडचण आली नाही की ज्या पद्धतीनं इथं ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक विषय की आमची रोपं आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत.
वादळ.
ह्या दोघा चौधरी बंधूंचं कष्ट आहे, त्यांचे राबणूक आहे, त्यांचं वेळच्या वेळचं सगळं नियोजन आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. फक्त ह्या सगळ्या नियोजनामध्ये की निसर्गाची साथ, शेतकऱ्यांचे कष्ट आणि प्रॉपर थोडेसे व्हरायटीचं निवड, या सगळ्या गोष्टी झाल्या. एक चांगल्या पद्धतीनं बाग ही बघायला येते. आणि जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात आहे, दुर्लक्ष करत नाहीत, दुर्लक्ष न करता पूर्ण लक्ष देऊन चांगल्या पद्धतीनं बागेचं संगोपन करतात, असे शेतकरी आहेत. तर अशा पद्धतीनं इथं बघू शकताय. आता तुम्ही मगाशीच म्हटलं की वरच्या फण्यांना किती संख्या आहे तुम्ही मोजलेली? 28 आहे.
28 केळांची संख्या आहे वरच्या पण.
वरच्या फणीत 28 केळांची संख्या ही स्वतःच यांनी मोजलेली होती मगाशी. तर अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ठिकाणी, नवीन बागेत यानंतर पण आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.